मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, गोदावरी प्राणहिता संगम खालीलपैकी कोठे होतो? ए माहुली, बी मांगले, सी सिरंचा आणि डी चांगदेव. उत्तर आहे सी सिरोंचा. दुसरा प्रश्न, पंचगंगा या नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर आहे? A Sangli, B Kolhapur, C Satara, D Solapur. आणि उत्तर आहे बी कोल्हापूर. तिसरा प्रश्न, तापी व नर्मदा नदी यामध्ये कोणत्या रांगा जलविभाजक आहेत? ए फक्त मैकल, बी सातपुडा, सी सातमाळ व अजिंठा आणि डी शंभू महादेव. उत्तर आहे बी सातपुडा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील मोसमी वनातील वृक्षांची पाने उन्हाळ्यात गळून पडतात कारण ए उन्हाळ्यात पाऊस पडत नाही, बी उन्हाळ्यात तापमान जास्त असते, सी उन्हाळ्यात हवामान विषम असते, डी बाष्पीभवन कमी करण्यासाठी. उत्तर आहे डी बाष्पीभवन कमी करण्यासाठी. पुढचा प्रश्न, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? ए अचानक, बी अकस्मात, सी अकल्पित आणि डी आगंतुक. उत्तर आहे डी आगंतुक. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे. पाय नाहीत मला, चाके नाहीत मला, तरी मी खूप चालतो. काही खात नाही मी, फक्त रंगीत पाणी पितो. ओळखा पाहू मी कोण? चॅनलला सबस्क्राईब करायचं, उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आणि आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेत आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ दाखवत राहा. धन्यवाद.